वाढत्या महागाईमुळे प्रत्येक कुटुंबांचे कोलमडलेले आर्थिक नियोजन, महाराष्ट्र अस्मितेवरचा घाव, वाढती गुंडागिरी व गुन्हेगारी, वाढता महिला अत्याचार, वाढता भ्रष्टाचार, पेपर फुटीमुळे ढासळलेल्या शैक्षणिक अवस्थेमुळे विद्यार्थ्यांचे नुकसान, सुशिक्षित बेकारीची व बेरोजगारीची उद्भवलेली समस्या, या सगळ्या गोष्टी महायुतीकडून करण्यात आल्या. स्वतःची राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी या नतदृष्ट सरकारने केवळ समजासमजात भांडण लावण्याचे काम केले. महायुती सरकारच्या या काळा कारनामाचा जाहीर निषेध करण्यासाठी सत्तावीस ऑगस्ट रोजी यावल तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या पदाधिकारी यांनी महायुती सरकारच्या विरोधात घोषणा देऊन महायुती सरकारचे काळे कारनाम्यांची दहीहंडी फोडली आहे. यासोबत महायुतीचे काळे कारनामे या बारा पानांच्या प्रसिद्धी पत्रकाचे नागरिकांना वाटप करण्यात आले. या प्रसंगी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे तालुका अध्यक्ष प्राध्यापक मुकेश येवले, माजी नगराध्यक्ष अतुल पाटील, विजय पाटील, एम बी तडवी सर भैया, नरेंद्र पाटील, पवन पाटील, ॲडव्होकेट कोमल सिंग पाटील, ललित पाटील, बापू जासूद, नानाजी प्रेमचंद पाटील यांच्यासह राष्ट्रवादीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता फिरोज तडवी, यावल.